लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
आगामी लोकसभा निवडणूक आणि डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी गोरेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने संपूर्ण गावातून रूट मार्च काढण्यात आला. यात पोलीस अधिकारी, आरपीएफ जवान, होमगार्ड सहभागी झाले. आगामी सण लोकसभा निवडणुकांमध्ये आचारसंहिता शांतता भंग करू नये असं आवाहन या रूट मार्चच्या माध्यमातून करण्यात आलं असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर यांनी दिली आहे.
पोलीस स्टेशन अंतर्गत प्रॉपर गोरेगाव येथे आगामी सण उत्सव आणि लोकसभा निवडणूक अनुषंगाने रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्च अंतर्गत रूट मार्च करिता आणि सगळं आपल्या बंदोबस्ताकरिता पोलीस स्टेशन गोरेगाव येथे भरपूर प्रमाणात बंदोबस्त आणि स्टाफ प्राप्त झालेला आहे. बंदोबस्त करिता सशस्त्र पोलीस बल, आरपीएफचे जवान एकूण 96, तसेच पोलीस स्टेशन आणि होमगार्ड असं भरपूर प्रमाणात स्टाफ प्राप्त झालेला आहे. त्या सर्व स्टाफची रूट मार्च घेण्यात आलेला आहे आणि रूट मार्च करून जे प्रॉपर गोरेगाव एरिया आहे ते सर्व एरियाची माहिती बाहेर सर्व स्टाफला देण्यात आलेली आहे. आणि आज रोजी ह्या रूट मार्चच्या अनुषंगाने सर्व जनतेस मी एवढं आवाहन करू शकतो की आगामी सण उत्सवामध्ये कुणीही शांतता भंग करू नका. तसेच आगामी सण उत्सव आणि येणारे जे लोकसभा निवडणूक आहेत त्याच्यामध्ये सर्वांनी शांततेमध्ये एक भाग घ्यायचा आणि कुणीही आचारसंहितेचा भंग करू नये.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.